झोपून घेऊ जातो वरच्या रूममध्ये झोपून घेतो तुला. झोपून घेऊ.
फटाके आणण्यासाठी <laughs> जाऊच नाही देणार.
जाऊ दे रे मला, प्लीज प्लीज प्लीज.
नाही, कुठे आणून द्यायचे?
अरे मी प्लीज बोललो ना. दोन वाजता, दोन वाजता, दोन वाजता.
दोन वाजता येतील बाबा आणि मग जाऊ.
प्लीज बोललो ना. प्रॉमिस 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 करतो आता. तो पटकन येतो एकदम, हा एकदम फास्ट होतो, एकदम फास्ट. हा ओके, तू गुड बॉय ना?
गाडी कुठे येतं?
चालेल.
लवकर या म्हणा.
लवकर यायचं. लवकर यायचं.
आलो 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 आलो.
अरे जा.
एक पेन दे ना मला, पेन रुमाल तर द्या.
अरे आहे ना.
अजून एक द्या ना यार.
अरे हे बघा.
अजून एक दे ना, अजून एक. ड्रॉवर बघ, ड्रॉवर बघ. इथे जायचं आहे.
शेवटी मुलांच्या हट्टासाठी त्यांना लवकर यावं लागलं आणि आम्ही निघालो गावामध्ये. आज होता रविवार, प्लस आता दोन दिवसात दिवाळी आहे म्हटल्यावरती भयानक गर्दी होती आणि रविवारचा बाजार आहे हे आम्ही विसरून गेलेलो. सो इथं आल्यानंतर सगळ्यात पहिले तर इतक्या हिरव्यागार भाज्या दिसल्या आणि माझ्या डोक्यात सग सतत हेच फिरत होते की पहिले जाऊन मी काय काय घेऊ आणि काय नाही, कारण की खूप दिवसानंतर मी भाजीपाला घ्यायला आले होते. नेहमी तेच घेऊन येतात, त्यामुळे कधीतरी भाजीपाला घेण्यातही इतका आनंद असतो आणि मला तर खूप जास्त आवडतं. सो शिवांशला इथं पोंगे खायचे होते आणि हे बघू शकतात ऑइल फ्री आहेत, म्हणजेच वाळूत भाजलेले, त्यामुळे त्याची चवही तितकीच छान लागते. आणि भरपूर असा हा बाजार भरलेला होता, म्हणजे रविवारचा आठवडी बाजार असतो. आमचं जे गाव आहे ते आहे आता नगर परिषद आणि बाजूला छोटी मोठी गावं आहे, त्यामुळे गावचा म्हणजे सगळ्यात मेन बाजार इथे असतो. आणि इथे लागलेले होते फटाक्यांचे स्टॉल. सो त्यांचं इतकं चाललेलं होतं की फटाके घ्यायचे आहे आणि आणि आमचं असं होतं की धूर धूर म्हणजे होणार नाही असे फटाके घेऊया, त्यामुळे सगळे काही धूर होणार नाही असेच फटाके इथे आम्ही चॉईस करून घेतले, कारण की अनुला खूप जास्त त्रास होतो आणि प्रत्येक दिवाळीला त्याला तो फटाके वाजवले की त्यानंतर आजारी पडतो, त्यामुळे त्याच्याबरोबर आमचीही दिवाळी खराब जाते. म्हणून म्हटलं आधीच आपण काळजी घेऊया.
हॅलो नमस्कार, Madhurani's व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता.
आत्ता आज आहे रविवारचा बाजार आणि आम्ही आलो होतो गावामध्ये फटाके घेण्यासाठी. मग अचानक लक्षात आलं बाजार पण आहे, काही भाज्या वगैरे घेतल्या, थोडंसं शूट केलं कारण की भर भयानक गर्दी आहे. आणि आता मिस्टर उतरले एका कामासाठी आणि म्हणून आम्ही गाडीत बसलेलो आहोत. इथे मुलांना भूक लागली आहे, केळी खात आहे. सो चला, आजचं आणि उद्या काही नाही आहे, दिवाळी म्हणजे असं धनत्रयोदशी वगैरे ते होऊन गेलं आहे, लक्ष्मीपूजन बाकी आहे, त्यामुळे घरातली छोटी मोठी कामं असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. सो चला, दोन दिवस आपल्याला मधले मिळाले, त्यामुळे बऱ्यापैकी काम आपलं आवरून होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
बाजार इतका मोठा होता की सगळं शूट करणं काही गर म्हणजे जमलं नाही, कारण की गर्दीही इतकी होती. त्यानंतर घरी आलो आणि आल्या आल्या लगेच आमचे फटाके वाजवण्याचं काम चालू झालं. तुम्ही बघू शकतात घरात लगेच कचरा व्हायला सुरुवात झाली. पण आता त्यांना सुट्ट्याही आहे आणि त्यांना म्हणायचं तरी काय, त्यामुळे ते त्यांचं काम करताय आणि मुलांनाही त्यांची सुट्टी एन्जॉय करता आली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता त्या फटाक्याने अनुला कसा चटका बसलेला आहे, तरीही मुलं ऐकत नाही. असे वेगवेगळे प्रकारचे फटाके बाजारात येतात आणि ते कसे वाजवायचे हेही माहिती नसतं आणि हाताला चांगला चटका बसला. त्यानंतर ना थोडा वेळ मी आराम केला आणि माझ्यासाठी इथे चहा ठेवते, कारण की भरपूर अशी कामं करायची आहे, पण त्याआधी थोडंसं एनर्जी आली की कामं करायलाही मजा येते. म्हणून इथे मी माझ्यासाठी चहा ठेवत होते आणि मुलांची बडबड इथे काही कमी होत नाही आहे, त्यामुळे पुन्हा मी तुमच्याशी बोलत होते आणि मध्येच यांचा काहीतरी आवाज चालू झाला, त्यामुळे आवाज हा बंद केला आणि मला पुन्हा व्हॉइस ओव्हर करावं लागलं. सो चला,
गावातून जाऊन आलो, तुम्ही बघितलं असेल भरपूर असा भाजीपाला होता आणि खूप दिवसानंतर पालेभाज्या मिळाल्या. म्हणजे एरवी तर आता सध्या डाळींवर आणि कडधान्यात चाललेलं होतं. मेथीची भाजी ऐंशी रुपये रेट झालेला होता, पण आज रविवारचा बाजार असल्यामुळे मला ती चाळीस रुपयाला मिळाली, त्यामुळे मी खूप खुश होते. कांदा पात वगैरे अशा बऱ्याच भाज्या घेतल्या. आणि <coughs> परवा दिव लक्ष्मीपूजन आहे, उद्या तर काही गावात जाणं होणार नाही, त्यामुळे आज भाजीपाला आणून ठेवला. लक्ष्मीपूजन नंतर मग पाहुणे येतात, ताई वगैरे येणार आहे. आपलं घरात सगळं असलं की मग आपल्यालाही टेन्शन नसतं. दूध तापवायला ठेवलंय, माझ्यासाठी चहा ठेवलाय, मुलं केळी वगैरे खाताय. आणि आता सगळ्यात पहिले मला भाज्या निवडायला घ्यायच्या आहे. आता भाज्या निवडते आणि मग बऱ्याच बाकीच्या गोष्टी आहे, काही डेकोरेशनच्या गोष्टी मी विचार केलेला आहे की त्या करायच्या. सकाळी ना मी कालची पूजा होती ती आवरली, काही डेकोरेशनचं साहित्य होतं ते काढून ठेवलं, कारण की अजून देवघर साफ करायचं आहे. आत आज तरी नाही होणार, उद्या देवघर वगैरे सगळं साफ होईल. आणि कारण की पर आणि मग देवाची भांडी वगैरे सगळं काही उद्या करून ठेवायचं असा विचार चालला आहे. बघूया पुढे काय होतं आहे. आणि आज सकाळी खूप जास्त, सकाळी तर पाऊस येत होता थोडासा आणि पावसाचं वातावरणही होतं. आता ठीक आहे, वातावरणही छान आहे. सो रांगोळी वगैरे काढून झाली आहे संध्याकाळची आणि आता थोड्या वेळाने दिवे पण लावेल. त्याआधी चहा घेते, छान फ्रेश होते आणि नंतर मग भाज्या निवडते. त्याचबरोबर आणखी काही काही गोष्टी आहे ज्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि हो, मधुराणीज व्लॉगचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसं तर मला सगळेच म्हणताय की चहा बंद कर, पण अजून तरी माझ्याच्याने काही हिंमत होत नाही की मी चहा बंद करू, कारण की चहा घेतल्याशिवाय माझं काम म्हणजे मी कामच नाही करू शकत असं होतं सध्या तरी मला. त्यामुळे सकाळ संध्याकाळ मला एक कप तरी चहा घ्यावाच लागतो. आणि आजूबाजूला इतका पसारा आहे, कारण की आता सगळं आवरायलाच घ्यायचं आहे आणि कितीही नाही म्हटलं की एक करायला गेलं की दुसरीकडे मात्र पसारा होतोच.
खाणार आहे.
काय खाणार आहे? रांगोळी दाखवते तुम्हाला. चहा थंड होतोय, चहाला बॉल लागेल.
ते काय
अ
चहा पाणी झाला आणि ना म्हटलं सगळ्यात आधी भाज्या निवडून घेऊया, कारण की मुलांना इथे फटाके वाजवायचे होते आणि त्यांच्याकडेही लक्ष राहावं म्हणून मी सगळ्या भाज्या इथेच घेऊन बसले, म्हणजे लक्षही राहील. आणि
आळूचे पानं आणले आणि ना ही आहे चाळीस रुपयाची मेथीची भाजी, बघू शकता खूप मस्त आलेली आहे. अजून पंधरा ते वीस दिवसानंतर ना खूप सारा भाजीपाला येईल, पण सध्या तरी भाजीपाला महाग आहे. तीस रुपयाला शेपू पालक मिळाली आणि तीस रुपयाला काय म्हणतात तिला कांदा पात, गवार चाळीस रुपये पावशेर, असा सगळा काही भाज्यांचा भाव आहे. पण चला आवडतं त्यामुळे भरपूर दिवसानंतर इतका सुंदर आणि फ्रेश फ्रेश भाज्या घेतल्या. सगळ्यात पहिले तर आता या भाज्या मी निवडून ठेवते, म्हणजे आता खराब होणार नाही.
लक्ष्मीपूजन म्हटलं की बाजारातही कोणी येत नाही, त्यामुळे शेतकरीही त्यांचा सण साजरा करतात, त्यामुळे गर्दीही नसते आणि मग असा फ्रेश भाजीपालाही आपल्याला मिळत नाही. आता दिवाळी जरी असली ना तरी या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. आणि शिवांशची मस्ती तुमची याची दिवसभर अशीच मस्ती चालू असते. मी इथे सगळ्या भाज्या आणलेल्या होत्या, कारण की लक्ष्मीपूजन झालं की आमच्याकडे पाहुणे येतात, म्हणजे माझ्या नणंदबाई आहे, आजी आहे, सगळे येणार आहे. भाऊबीज आमच्याकडे छान सेलिब्रेट होते आणि त्यामुळे घरात सगळ्या गोष्टी असल्या की मग धावपळ होत नाही आणि आपल्याला हवं ते सगळं काही बनवता येतं. सो नेहमीच असं असतं की पीठ क दळून ठेवलेलं असतं, बाकीच्या ज्या काही गोष्टी आपल्याला घरामध्ये लागणार आहे त्या असतात, किराणा भरलेला असतो, जेणेकरून पाहुणे आले की आपली आयत्या वेळी घाई होत नाही. आणि या सगळ्या गोष्टींची काळजी मी नेहमीच घेत असते. सो आणि त्यांना ज्या ज्या काही गोष्टी आवडतात, जसं गावचा भाजीपाला तर इतका आवडतो ना किती पुरणपोळीच्या स्वयंपाकापेक्षाही त्यांना हे सगळं खूप जास्त आवडतं, कारण की इथला भाजीपाला फ्रेश असतो आणि जी चव शहरात लागत नाही ना ती गावच्या भाज्यांना नक्कीच लागते. सो त्यामुळे या सगळ्या भाज्या आणल्या आणि मलाही खूप दिवस झाले या पालेभाज्या खाल्लेल्या नव्हत्या. प्रचंड पालेभाज्या आम्हाला सगळ्यांना आवडतात, पण आत्ता सध्या भाजीपाला इतका महाग होता की मग भाज्या काही आणल्याच नव्हत्या, पण आज दिसल्या ना त्यामुळे म्हटलं चला घेऊन टाकूया, कारण की कंटिन्यू डाळ आणि कडधान्य खाऊन आता सगळ्यांनाच कंटाळा आलेला आहे. आणि शिवांची सततची बडबड आणि नंतर इतका जोरात पाऊस चालू झाला. आता जेव्हा पाऊस चालू झाला थोडासा मी शूट घेतला, पण त्यानंतर भयानक पाऊस झाला आणि माझीही तारांबळ उडाली, कपडे वगैरे सगळं काही काढायचं होतं. अर्धा ते पाऊण तास पाऊस पडला, सगळीकडे ओलं झालं आहे, पाणी साचलेलं आहे आणि काय काय माहिती कधी हा पाऊस उघडतोय ते. त्यानंतर थोडंसं शांत झालं वातावरण आणि मग नंतर मुलांनी पुन्हा फटाके वाजवायला घेतले. आता त्यांचं हे असंच चालणार आहे. सो अनुचंही असं होतं की मम्मा दिवाळी आली, सगळे वाजवत आहे तर मलाही वाजवायचेच आहे. फायनली मग त्याला मी छोटे छोटे फटाके दिले, जेणेकरून त्याचंही मन रमेल आणि मुलांना असंच असतं, काहीतरी त्यांच्या आवडीचं काम दिलं तरच ते शांत बसतात.
सो दोन दिवस असल्यामुळे ना आपल्याला या दिवसांचा फायदा घ्यायचाच आहे. नेहमी काय होतं, धनत्रयोदशी झाली की लगेच लक्ष्मीपूजन येतं आणि मग आपल्याला एकामागे एक सगळी कामं करावी लागतात. सो ना सग मुलांचं फटाके वाजवून झाले, त्यांच्यासोबतच मी होते आणि नंतर आम्ही घरात आलो. मी बनवलेली होती आज कांदापात आणि ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या. सगळा भाजीपाला व्यवस्थित लावून ठेवते, डब्यांमध्ये भरून ठेवायचा आहे, जेणेकरून मग आपल्याला नंतर टेन्शन कसलंही येणार नाही. भाज्या निवडून ठेवल्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहे ज्या तुम्ही बघू शकतात. हे सगळं झालं, मुलांचं जेवण झालं आणि तेही झोपले होते आज लवकर, म्हणून मग मी घेतले इथे कपडे प्रेस करण्यासाठी, कारण की ना वेगवेगळे सण आपले ल रेग्युलर चालूच असणार आहे, त्यामुळे आपल्याला घालण्यासाठी आपल्या जशा साड्या व्यवस्थित असतात तसं मग मिस्टरांचे कपडेही व्यवस्थित ठेवायचे होते, जेणेकरून त्यांनाही घाईच्या वेळेस पटकन कोणताही ड्रेस घालता आला पाहिजे. आणि हे मी ठरवलं होतं, दोन दिवस मला हे मिळालेले आहे, तर या दिवसांमध्ये हे माझे जे काही पेंडिंग कामं आहे, म्हणजे दिवाळीनंतरची काही तयारी आहे, कपडे इस्त्री करणं आहे, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेतच. आणि उद्याच्या दिवशी पण आणखी काही गोष्टी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कितीही म्हटलं ना तरी लास्ट मिनिटपर्यंत आपलं दिवाळीची कामं काही संपत नाही आणि दिवाळीनंतरही ती संपत नाही. फक्त आपल्याला वेळेला वेळे जी संधी मिळालेली आहे तिचा फायदा घेता आला पाहिजे. जसं की दोन दिवस मिळालेले आहे तर आराम न करता अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या करून ठेवल्या, कारण की दिवाळी म्हटलं की नंतर माहेरी जायचं असतं आणि मग नकोत मिस्टरांचेही हाल होण्यासाठी, म्हणून छान सगळे कपडे मी ते प्रेस करून ठेवते, म्हणजे मीही निवांत आणि त्यांनाही एकही दिवस कोणत्याही ड्रेस घालण्याची अडचण नको यायला. त्यामुळे हा सगळा माझा अट्टहास असतो की जायच्या आधी सगळं त्यांचं व्यवस्थित मी सगळं करून ठेवते आणि त्यानंतर मग मी जाते, जेणेकरून मीही निवांत असते आणि त्यांनाही हे सापडत नाही ते सापडत नाही, मग चिडचिड होत नाही. सो चला, या सगळ्या गोष्टी प्रत्येकजण रिलेट करू शकतं की ज्यांच्या घरी तुम्ही माहेरी गेल्यानंतर कोणीही नसतं. आणि चला आता हे सगळं झाले, बाकीचेही या ड्रेसेसबरोबर बाकीचेही कपडे इस्त्री करते आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, इतके छान व्हिडिओज बघताय, कमेंट्स करताय, त्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. सो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.